भाजपचं अधिवेशन नुकतंच पुण्यामध्ये पार पडले. अमित शहा यांच्या भाषणामुळे एक नवी ऊर्जा जी आहे ती या कार्यकर्त्यांना मिळाली. आपल्यासोबत हे सगळे कार्यकर्ते अधिवेशनातून नुकतेच बाहेर आलेले आहेत. अमित शहांचं भाषण झालं, जोरदार असं भाषण सांगितलं जात आहे. नेमकं काय मिळालंय कार्यकर्ते म्हणून या सगळ्या अधिवेशनातून?
नाही, अमित शहांनी ज्या राजकीय सगळ्या फॅक्ट्स आहेत सगळ्या त्या जास्त स्पष्टपणे अधोरेखित केल्या. एकतर UPAच्या काळात 10 वर्षा काळामध्ये शरद पवार केंद्रात आणि राज्यात त्यांचं सरकार असताना महाराष्ट्रासाठी त्यांना काही जे काही करता आलं त्याच्यापेक्षा अधिक पटींनी 2014 ते 24 या 10 वर्षात मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारनं महाराष्ट्रासाठी केलेलं आहे. आणि असं केलेलं असताना सुद्धा खोटी उदाहरणं किंवा खोटी इमेज बनवण्याच्या प्रयत्नामध्ये शरद पवारांना एकदा यश आलं, आता पुन्हा पुन्हा आता यश येणार नाही. लोकसभेत त्यांनी खोट्या प्रचारानं लोकांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला, पण आता सगळे भाजपचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी सगळे जागृत झालेत आणि कधी नव्हे एवढा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं जास्त संख्येनं महायुतीचं सरकार येईल अशा प्रकारचं या ठिकाणी एक प्रेरणादायी उत्साही असं मार्गदर्शन अमित शहांनी सगळ्यांना केलेलं आहे.
उद्धव ठाकरेंवर देखील सडकून टीका उद्धव ठाकरेंवर देखील केली. औरंगजेब फॅन क्लबचे प्रमुख उद्धव ठाकरे म्हणून त्यांना नवीन नावच दिलेलं आहे. कसं वाटतंय कार्यकर्ता म्हणून हे सगळं बॅटिंग बघितल्यानंतर?
नाही, काय माहिती का, उद्धव ठाकरे हे हिरव्याकडे जास्ती झुकायला लागलेत असं मत झालेलं आहे. त्याचं कारण औरंगजेब फॅन क्लब त्यांनी, हां, म्हणजे अमित भाईंनी तर सांगितलेलंच आहे, औरंगजेब फॅन क्लबची टीम आहे, हे मदारीवर जातील, चादर चढवतील, यांना हिंदूंविषयी काही कळवळा राहिलेलं नाहीये. त्यामुळे अमित भाईंनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं ते नक्कीच उपयोगाचं ठरेल.
आता काम करायला काय नवीन ऊर्जा मिळेल? कारण का हे सगळं भाषण, नवीन मुद्दे, नवीन टोपण नाव नेत्यांना.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी आम्हाला प्रेरणा आणि एवढी मोठी ऊर्जा दिली की आता येणाऱ्या 3 महिन्यात विधानसभेला 100% आम्ही महायुतीचं सरकार आणल्याशिवाय आम्ही राहत नाही. प्रत्येक जण आम्ही आता जनमानसांपर्यंत पोहोचणार. महाराष्ट्र शासनाच्या ज्या या मोठ्या मोठ्या ज्या योजना आहेत, माझी लाडकी बहीण योजना, माझा भाऊ, या ज्या योजना आहेत या योजना 100% आम्ही मतदारांपर्यंत घेऊन जाऊन महायुतीचं सरकार आम्ही आणणार.
बरोबर. आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर कुठेतरी कमी झालेला आत्मविश्वास आता सगळं व्यवस्थित झाले असं वाटतंय या अधिवेशनानंतर?
अमित शहाच्या आजच्या भाषणामुळं पुन्हा एकदा जो कार्यकर्त्यांमध्ये थोडी जी मरगळ होती ती पुन्हा एकदा आलेली आहे आणि कार्यकर्ता पुन्हा उत्साहाने कामाला लागेल आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार हे मोठ्या मताधिक्याने महाराष्ट्रात येईल.
नक्की. तर हे सगळं या अधिवेशनाच्या निमित्ताने जे आहे ते चित्र पाहायला मिळतंय. अनेक नेते मंडळी या सगळ्या अधिवेशनामध्ये जे आहेत ते सहभागी झाले होते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भाषणाने या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे ती नव ऊर्जा जी आहे ती सध्या पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन ललितसह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.